ओम नमस्कार. मी भास्कर मोघे पाटील, योग शिक्षक, पतंजली योग समिती. बघा, आज आपण शुगरविषयी माहिती घेऊया. शुगरसाठी आसन काय गरजेचं आहे, कुठलं आसन केलं पाहिजे, याचीसुद्धा आपण नियमित माहिती घेऊ. बघा, शुगरमध्ये आपण खूप औषधी खात असतो. शुगरची जेवढी तुम्ही औषधी खाल तेवढी तुमचा किडनीला फरक पडतो. किडनी असेल, हार्ट असेल, लिव्हर असेल, याचे साईड इफेक्ट्स असतात. जशी आपण बीपीची गोळी खात असतो, शुगरची गोळी खातो, त्याच प्रकारे आपल्याला शुगरसाठी सुद्धा खूप गोळ्या घ्याव्या लागतात. इन्शुलिनचं इंजेक्शनसुद्धा घ्यावं लागतं. इन्शुलिन शुगरमध्ये बनणं फार महत्त्वाचं असते. म्हणून आपलं इन्शुलिन कसं तयार होईल, कुठल्या प्राणायामाने इन्शुलिन तयार होतो. शुगरसाठी पहिलं तर आपलं कपालभाती आहेच. जे प्राणायाम सांगतो ते प्राणायाम मात्र नियमित करायचे. शुगरसाठी आपल्याला काय आवश्यक असतं? बघा, शुगर का होतं? आपल्या शरीरात शुगर आवश्यक आहे, हे आपल्याला वरतूनच टाकून दिलं आहे, ईश्वराने टाकून दिलं आहे. शुगर हा एक घटक असतो शरीरात. प्रत्येक अवयवाला कार्य करण्यासाठी शुगरची गरज असते. आणि शुगर आपल्या शरीरात समजा खर्च होत नसेल, तिथपर्यंत पोहोचत नसेल, तर ती आपली तशीच जमा होते. जसं आपण कुठलंही अन्न खा, त्यामध्ये शुगर आहे, फळ खा शुगर आहे, ते तशीच जमा राहते. त्यामुळे आपण म्हणतो ते शुगरचं प्रमाण वाढलं. हे जमा का राहते, खर्च का होत नाही? तर आपल्या शरीरात एक <clears throat> पॅनक्रियासारखी एक छोटी डब्बी असते आतड्याला लागून, जे आपल्या नसनालिका असतात त्यामध्ये एक छोटी इतक्यात पॅनक्रियाज असते. ती समजा अनॲक्टिव्ह झाली, ती समजा क्रियाशील राहिली नाही, तर आपलं इन्शुलिन फेकण्याचं काम ती करत नाही. जेव्हा आपलं पॅनक्रियाज इन्शुलिन बाहेर फेकेल तेव्हाच ते शुगर इन्शुलिन आपल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचत असते. याचं कार्य कमी झालं किंवा मंदावलं तर आपली शुगर वाढते. तर याचं कार्य वाढण्यासाठी आपण काय करतो, डायरेक्ट इन्शुलिनचं औषध घेतो, इन्शुलिन सोडतो शरीरात, त्यामुळे तुमची शुगर खर्च होते. पण ती केव्हा फक्त एका दिवसासाठी, पुन्हा तुम्हाला दुसऱ्या दिवशी औषध घ्यावंच लागते. तर औषध न घेता तुमची शुगर ही बसली पाहिजे कायमची. यासाठी तुम्हाला प्राणायाम आहे, ते प्राणायाम करायचेच आहे, पण सोबत त्याच्या मात्र तुम्हाला मंडूकासन करायचं आहे. मंडूकासन अत्यंत आवश्यक आहे शुगरसाठी. तर बघा, क्रिया सांगतो मी तुम्हाला. मंडूकासन करताना पहिल्यांदा बसायचा तुम्हाला वज्रासनात. बघा, घुटण्या बसायचा तुम्हाला, याला म्हणतात वज्रासन. कल्पना आली असेल तुम्हाला. पूर्ण आपण पौशावरती बसलो आहोत. त्यानंतर आपल्याला हे अंगठे आहे, अंगठे आत घ्यायचे आहे, मूठ बांधायची आहे. हे मूठ आपल्या दोन्ही बेंबीच्या साईडला ठेवा. दोन्ही मुठा खडे जे आहे हे आपल्या आतल्या भागाला. लांब श्वास घ्यायचा, श्वास सोडून द्यायचा, पूर्ण दाब द्यायचा त्याला आणि खाली झोकायचं. दाब एवढा बसला पाहिजे की या नाभीला जितका वेळ थांबता येईल, कमीत कमी 30 सेकंद, जास्तीत जास्त तू आपापल्या शक्तीनुसार. हे सुद्धा तुम्ही 10 दाखवू शकता ज्यांना शुगर असेल त्यांनी. त्याचंच दुसरी क्रिया, डावा हात त्यावरती उजवा हात, हे आपल्या बेंबीवर ठेवायचं आहे. घ्या लांब श्वास, श्वास सोडून द्या. त्याला पूर्ण दाब द्यायचा, खाली झोकायचं. बेंबीचे ठोके आपल्याला तळहाताला जाणवले पाहिजे, एवढा दाब बसला पाहिजे. यामध्ये सुद्धा तुम्हाला 30 सेकंद, 40 सेकंद, 1 मिनिटपर्यंत थांबू शकतो आपण. हे जे आपण दोन सांगितल्या, दोन क्रिया मंडूकासनच्या, ह्या दोन्ही क्रिया ज्यांना शुगर असेल, जास्त असेल त्यांनी 10 वेळा 15 वेळा नियमित करा. याला वेळेचं बंधन नाही, तुम्हाला कधीही करता येईल. फक्त जेवणाच्या आधी करायचं आपल्याला. म्हणजे उपाशापोटी जेवढं पोट खाली राहील तेवढं तुमचं इन्शुलिन जास्त तयार होईल, पेनक्रियाज चांगले ॲक्टिव्ह होईल. जेवल्यानंतर नाही करायचं, जेवणाच्या आधी करायचं आहे. तुम्हाला दोन्ही टाईम करता येईल. चला, धन्यवाद. ओम नमस्कार. नियमित प्राणायाम करा, नियमित आसन करा आणि रोगमुक्त राहा. हाच एक संदेश मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. धन्यवाद.